नमस्कार मित्रांनो, आपण आज विचार करणार आहोत की माझा IUI झालाय आणि IUI नंतर मी प्रेग्नंट झाले की नाही, कधी मी तपासणी करावी. मी Dr Ashish Kale, Ashakiran Hospital, 555 Narayanpeth, Pune 30. आपण बोलणार आहोत की IUI नंतर माझा IUI झालाय, आम्ही शारीरिक संबंध आम्हाला डॉक्टरांनी ठेवायला सांगितले, तर मी प्रेग्नन्सी टेस्ट कधी करावी? युजली IUI नंतर प्रत्येक डॉक्टर तुम्हाला काही गोळ्या लिहून देतात असं नाही आणि द्यायलाच पाहिजे असंही नाही. पण जर तुम्ही कुठल्या पद्धतीचा IUI करता आहात, या पद्धतीने तुम्हाला गोळ्या दिल्या जातात. त्या गोळ्या युजली 15 दिवसाच्या असतात. 15 दिवसाच्या जेव्हा गोळ्या संपतात त्यानंतर 2 दिवस थांबून तुम्ही प्रेग्नन्सी टेस्ट करू शकता, जेणेकरून तुम्हाला कळतं की गर्भधारणा झाली की नाही. समजा डॉक्टरनी तुम्हाला गोळ्या दिल्या नसतील तर तुमच्या IUI नंतर 15व्या दिवशी तुम्ही प्रेग्नन्सी टेस्ट करू शकता. म्हणजे काय झालं की जर तुम्हाला काही गोळ्या दिल्या असतील तर 17व्या दिवशी तुम्ही प्रेग्नन्सी टेस्ट करावी आणि IUI नंतर तुम्हाला काही गोळ्या दिल्या नसतील तर 15व्या दिवशी तुम्ही प्रेग्नन्सी टेस्ट करावी. याबद्दल काही डिटेल्स तुम्हाला माहिती हवी असेल तर नक्की कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, माझी टीम तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि हे छोटे छोटे व्हिडिओ जे काही छोटे प्रयत्न चालले तुम्हाला जर आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.